तर नमस्कार मित्रांनो, नवरात्रीचा आजचा 8वा दिवस आहे आणि आज पण साऊ, पिकू, पिकूची मम्मी निघालेत दांडिया खेळण्यासाठी. आणि पिकूने बघा, पिकूचा हा मेकअप तर बापरे, हे काय बापरे, एवढे मोठे केस झाले का? हा पिकूचा संपूर्ण गेटअप आहे. साऊचा पण संपूर्ण, साऊ पण खूप छान दिसते. इकडे पिकूच्या मम्मीने डायरेक्ट पूर्ण घागरा घातलेला आहे. बापरे, छान आहे. अजून परत कोण कोण येत आहे आज? नुसतं साऊ, पिकू आणि पिकूची मम्मा नाही जाते, तर अजून पण आहे. अजून कोण कोण?
साऊची मम्मा पण येते आज, आई येते.
बापरे, एवढे जण चालले का?
हो.
तर चला, रेडी का मग? तर चला, तयारी छान आहे तुमची.
हो.
हा चला, व्हिडिओ असा. बापरे, चला आता निघाले सर्व. इकडं मम्मीची पण तयारी झालेली आहे. हाय करा. साऊ बाप्पा घरीच आहे ना? चला, बाबा जवळ आहे. चला, रेडी का मग? इकडं साऊच्या मम्मीची पण तयारी झालेली आहे.
आम्ही पोहोचलो त्यावेळेस आरती चालूच झाली होती.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंद पूजन भावे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम. बळवा उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभु नायका माता की, दुर्गा माता की, रेणुका माता की, महालक्ष्मी माता की जय.
मित्रांनो, आजच्या आरतीसाठी उपस्थित असलेल्या या आजींचं एक हॉटेल आहे, आजीचं पुस्तकाचं हॉटेल. आजींची संकल्पना खूप छान आहे. आजींवरती पण एक व्हिडिओ येणारच आहे. या सर्व जोड्यांना आज आरतीचा मान होता. पिकू म्हणे, पप्पा मी तुम्हाला एक स्टेप करून दाखवते गरब्याची, माझा पण एक व्हिडिओ घ्या. लगेचच सर्व महिला मंडळाची गरबा खेळण्यासाठी सुरुवात झाली.
गरबानंतर लगेचच दांडिया खेळायला सुरुवात झाली. पिकू आणि पिकूची फ्रेंड दांडिया खेळत होत्या. यूट्यूबच्या माध्यमातून साऊ आणि पिकूची बरीचशी ओळख तयार झालेली आहे. त्यामुळे सर्वांनाच त्यांच्यासोबत खेळण्यात, त्यांच्यासोबत मस्ती करण्यात आवडतं. इकडे पिकूचं आणि पिकूच्या फ्रेंडचं काहीतरी हेवी डिस्कशन चाललेलं होतं. तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.